नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील मतदान केंद्रावर दोन खोल्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. 76% मतदान झाले. एकूण 1654 मतदारापैकी 1261 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. खोली क्रमांक 1वर सकाळपासूनच मतदान करण्यास महिला पुरुषांनी गर्दी केली होती. खोली क्रमांक 2मध्ये अल्प प्रतिसाद दुपारपर्यंत होता. 4 वाजता दोन्ही खोल्यामध्ये मतदारांची गर्दी वाढली. दिवसभरात शांततेत मतदान पार पडले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अर्जुन जाधव, यशवंत चव्हाण यांनी काम पाहिले. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षिका शैलजा पाटील, मंडल अधिकारी यांनी भेट दिली. मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन, निवडणूक निर्णय अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, आरोग्य सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांनी परिश्रम घेतले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.